नमस्कार. आता सयाजीने नानांना परत पनवेलमधून मुळशीला आणलेलं असतं आणि मुळशीला त्यांच्या स्टोअररूममध्ये किडनॅप करून ठेवलेलं असतं. आता नानांना समजतं की आपण इथे आता परत या सयाच्या घरात आलेलो आहोत. सयाने आपल्याला इथे आणलेलं आहे कारण सयाजीचा त्यांनी आवाज ऐकलेला असतो. आता नाना म्हणतात काही करून मला इथून आता बाहेर पडावंच लागेल. तर आता तिथे सयाजी येतो आणि फोनवर बोलत असतो. नाना सगळं त्याचं बोलणं ऐकत असतात. नाना म्हणतात आज सयाजी कोणाशी फोनवर बोलतोय? सया बोलत असतो ऐश्वर्याशी. ऐश्वर्याला म्हणतो बेटा हे बघ, मी तू त्या म्हाताऱ्याला इकडे आणलं आहे. आता आता तू काहीच काळजी करू नकोस. त्यांना पनवेलमध्ये शोधू दे, त्यांना कुठेही तो म्हातारा सापडणार नाही. त्या जानकीला म्हणावं तुला काय करायचंय ते कर, पण तुला तुझा म्हातारा भेटणार नाही म्हणजे नाही. तेव्हा नाना म्हणतात म्हणजे हा सया ऐश्वर्याशी बोलतोय. ऐश्वर्याने सांगितलं या सयाला मला किडनॅप करायला. या ऐश्वर्याला मी तर सोडणार नाही. माझं घर उद्ध्वस्त करायला आली. माझ्या रणदिव्यांच्या घराला हिने सुरुंग लावला आहे. माझं घर हिने विखुरलं आहे. मी परत माझं घर एकत्र आणणार आणि या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढणार हे नक्की. आता नाना म्हणतात त्यासाठी मला इथून बाहेर पडावं लागेल. आता नानांना बांधून ठेवलेली असते. नाना हळूहळू तिथे काच फुटलेली असते, ती काच घेतात आणि आपली हळूच रशी कापतात. रशी कापतात, पायाची हातापायाची रशी सोडवतात आणि उठून उभे राहतात. नानांना आता उठता बसता येत असतं. नानांना आता नीट बोलता देखील येत असतं. नाना आता पूर्णपणे बरे झालेले असतात. नाना हळूच बाहेर येऊन खिडकीतून बघतात तर बाहेर दोन माणसं उभी असतात. आता काय करायचं? दरवाजाच्या बाहेर दोन माणसं उभी आहेत म्हणून नाना मागे येतात तर मागे एक खिडकी असते. त्या खिडकीतून नाना शिडी लावतात आणि हळूच पळण्याचा प्रयत्न करत असतात. शिडीवरून हळूहळू चढतात आणि खिडकीतून हळूहळू उतरून बाहेर येतात आणि तिथून नाना पळून जातात. इकडे त्या सयाजीच्या माणसांना समजत नसतं की इथला माणूस आतमधला पळून गेला आहे. त्यानंतर थोड्या वेळाने ती शिडी खालती पडते तेव्हा त्यांना आवाज होत येतो म्हणून ती दोन माणसं बाहेरचा दरवाजा लॉक खोलतात आणि आतमध्ये येतात आणि बघतात तर काय, आतला माणूस म्हणजे तो म्हातारा नाना गायब असतात. आता मात्र ते दोघं घाबरतात. ते म्हणतात आता काय, हे सयाजी साहेब आपल्याला जिवंत सोडणार नाही. तेव्हा ते धावत धावत इकडे तिकडे शोधतात कुठे गेला म्हणून, पण त्यांना तिथे नाना सापडत नाहीत. नानांनी तिथून पळ काढलेला असतो. तर आता ते सयाजीला सांगायला येतात की स्टोअर रूममध्ये लपवलेला माणूस पळून गेला आहे. ते ऐकून आता सयाजीला मोठा धक्काच बसतो. सयाजी म्हणतो काय मूर्खांनो, तुम्हाला लक्ष ठेवायला सांगितलं होतं, एवढं पण तुम्हाला नाही का जमलं? आणि त्या सयाजी त्या लोकांना भरपूर मारतो. आणि इकडे आता नाना पळत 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 रस्त्यावर येतात. रस्त्यावरून एका गाडीला हात दाखवतात आणि त्यांना आपल्या घराचा ॲड्रेस सांगतात आणि तिथे सोडायला सांगतात. तो गाडीवाला त्यांना आशीर्वाद बंगल्यावर घेऊन येतो. घेऊन आल्यावर नाना घरात येतात.
त्यांना खूप धाप लागलेली असते, खूप दम लागलेला असतो. हळूहळू हळूहळू ते घरात येतात. आता घरात नानांना बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. जानकी पुढे येते, नाना नाना तुम्ही आलात. आता जानकी, ऋषिकेश, शर्वरी, सुमित्रा सर्वच जण येतात आणि म्हणतात की नाना आले. सुमित्रा म्हणते, बघितलं शर्वरी, तू काय बोलतेस, नाना आपल्याला सोडून गेले आहेत, हे बघ नाना आहे तिथे. आता ऐश्वर्या आणि सारंग देखील तिथे येतात. ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो. आता नाना आल्या आल्या ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतात आणि लगेच पोलिसांना फोन करतात आणि ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देतात. तेव्हा सारंग म्हणतो, काय करताय तुम्ही हे नाना? नाना म्हणतात, अरे ह्या तुझ्या बायकोनेच मला किडनॅप करून ठेवलं होतं, आता मी हिला इथे नाही राहू देणार, ही माझ्या रणदिव्यांच्या घराची वाट लावायला निघाली आहे, त्यामुळे हिनेच मला जिन्यावरून ढकलून दिलं आणि मला आता किडनॅप केलं, अशी मी कंप्लेंट केली आहे. आता तेवढ्यात पोलीस येतात आणि पोलीस ऐश्वर्याला फरफटत घेऊन जातात. सारंग तर खालीच कोसळतो, कारण हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे यावर त्याचा विश्वासच बसत नसतो. आता नानांनी स्वतःच्या तोंडून सांगितल्यावर सारंगचा विश्वास बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.